मित्रांनो, काल बिग बॉस मराठीच्या चावडीवर म्हणजेच रितेश भाऊंच्या भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊने जबरदस्त कल्ला केला. एक एकाची मस्तपैकी शाळा घेतली. म्हणजे आपण विचार केला होता ना की याची शाळा अशी घ्यावी, त्याची शाळा तशी घ्यावी. विशेष करून जान्हवीची, ज्या पद्धतीने जान्हवीची शाळा घेतली ना ते एक नंबर होतं. बरेच जण असं सांगतात की अजून शाळा घ्यायला हवी होती, पण जान्हवी आहे ना, मी कालच्या रिव्ह्यूमध्ये सांगितलं, जान्हवी अशी आहे ना की हम सुधरेंगे नाही, तुम्ही मला कितीही बोला आम्ही सुधारणार नाही. काल पण ज्या पद्धतीने ती वर्षाताईंशी म्हणजे प्रोग्राम चालू असताना वर्षाताईंशी ज्या पद्धतीने वागत होती ना, तेव्हाच कळालं की ही सुधारण्यातली नाही आहे. तुम्ही कितीही बोला, रितेश भाऊ बोलू दे, बिग बॉस बोलू दे, कोणी बोला, आम्ही सुधारणार नाही. पण आजच्या प्रोमोमध्ये ज्या पद्धतीने जान्हवीला तिची जागा दाखवली, आपल्या मैत्रिणीची चुगली तिने कशी केली हे जेव्हा सांगितलं ना, त्यावेळी तिला अक्षरशः अटॅक आला, चक्कर आली आणि ती खाली पडली. आता बघा, खेल खेल में या चित्रपटाची संपूर्ण टीम आलेली आहे, अक्षय कुमार आलेले आहेत, सगळे मस्तपैकी राडा घालतायत. अशातच रितेश भाऊ जान्हवीची एक चुगली दाखवतात, सांगतात आणि जान्हवीला अक्षरशः भोवळ येते, चक्कर येते आणि ती पडते. बघा, जान्हवीला हे अजिबात एक्सेप्ट नव्हतं की असं काही माझ्याबाबत घडेल आणि हे घडल्यानंतर म्हणजे ती शॉक होते, बापरे आता माझी अजून पोल खोलते की काय. ते पण स्वतः सख्या मैत्रिणीबद्दल बोललेलं ते वाक्य इथे काढलेलं आहे. आता नेमका प्रकार काय झालेला आहे तुम्हाला ते अगोदर सांगतो मी. बघा, जेव्हा टीम एचे सदस्य रात्री अभिजित सावंतवरती तुटून पडले होते आणि अभिजित सावंत हा आरडाओरडा करत होता, तेव्हा जान्हवीने तू बांगड्या घाल, तू खूप नाजूक आहेस असा शब्द प्रयोग केला होता. तर याच्यावरतीच आहे ना निकी तांबोळी ही जान्हवीला ओरडली होती की तू अशा प्रकारे बोलायला नको होतं, हे वाईट दिसतं. तर याच्याच वरती तर याच्याच वरती जान्हवी मध्यरात्री किंवा पहाटे तीन वाजता सोफ्यावरती रडत होती आणि तेव्हा मला वाटतं कोण आलेली, इरिना आली होती, त्यानंतर वैभव आला होता आणि वैभवलाही सांगत होती की आपण सगळं करतो आणि क्रेडिट कोण घेऊन जातं तर निकी तांबोळी. हीच गोष्ट आता रितेश भाऊने भाऊच्या धक्क्यावरती काढलेली आहे आणि मोठा असा धक्का जान्हवीला दिला आहे. खरं तर हा धक्का आहे ना जान्हवीला यासाठी महत्त्वाचा आहे की आपल्याच मैत्रिणीची चुगली इथे दाखवलेली आहे आणि यानंतर आपली मैत्रीण काय रिॲक्ट करेल या विचारात जान्हवी तिथे पडली. आणि बरेच जण सांगतात की ती नौटंकी करते. पूर्ण दोन आठवडे बिग बॉसच्या घरामध्ये तिने नौटंकी केली आणि आत्तासुद्धा ती नौटंकी करते, चक्कर वगैरे काय आली नाही. आता काय याच्यावरती उत्तर द्यायचं म्हणून ती नाटक करते. आता हे नाटक आहे, नौटंकी आहे, खरं आहे खोटं आहे हे माहिती नाही, पण जान्हवीला तिची जागा दाखवली. बघा, हा अजून एकच मुद्दा काढलाय, ही जान्हवी आहे ना निकीबद्दल त्यांच्या ग्रुपमध्ये अजून किती काय काय बोलते हे सुद्धा दाखवायला पाहिजेत होतं, पण खरंच मजा येणार आहे. आता या सगळ्यावरती निकी काय रिॲक्शन देते, अरबाज काय रिॲक्शन देतो हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण आज जान्हवीला ज्या पद्धतीने निकीची चुगली दाखवली, प्रत्यक्षपणे रितेश भाऊने ते सांगितलं, दिल गार्डन गार्डन हो गए. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि इतर प्रेक्षकांप्रमाणे तुम्हाला हे वाटतं का की जान्हवी हे सगळं नाटक करते, हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.